डॉक्टर, कशी आहे माझी मुलगी? ती बरी होईल ना यातून? पुष्पाताई विचारत होत्या. हे बघा, आल्या प्रसंगाचा खूप मोठा धसका रितिकाने घेतला आहे. त्यामुळे ती मानसिकदृष्ट्या ठीक नाही आहे. तिला एक आठवडा हॉस्पिटलमध्ये ठेवावे लागेल. ठीक आहे डॉक्टर, पण रितिकाला काही गंभीर दुखापत झाली नाही ना? रितिका वर त्या गुंडांनी जबरदस्ती केली तेव्हा तिने त्यांना प्रतिकार केला, तेव्हा त्या झटापटीत तिला लागले आहे. त्या गुंडांनीही रितिकाला मारहाण केली आहे. पुष्पाताई रडू लागल्या. आपल्या मुलीची ही अशी अवस्था त्या बघू शकत नव्हत्या. विलास, रितिकेचे वडील तिथे आले. पुष्पा, त्या गुंडांना पोलिसांनी लगेच पकडले आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. त्या भागातील CCTV फुटेजमध्येच रितिकाला घेऊन जाणारी कॅब दिसली आहे. अहो, पण आपली लेक ती अवस्थेत आहे, डॉक्टर म्हणाले. ती मानसिक धक्का बसला आहे. पुष्पा, आपण आपल्या मुलीला नक्की यातून बाहेर काढू आणि ती लवकर बरी होईल. रितिका हॉस्पिटलमध्ये कोणालाही स्वतःला चेक करू देत नव्हती. ती नर्सला हात देखील लावू देत नव्हती. मला हात लावू नका, नाहीतरी मी खून करेल तुमचा, माझ्याजवळ आलात तर बघा, असं ओरडत असायची. कारण तिच्यासोबत घडलेली ही घटना अजूनही तिच्या मनाची पकड घेऊन होती. जे झालं त्याचा खोल परिणाम रितिकाच्या मनावर जबरदस्त झाला होता. खरं खोटं, भास आभास या दुनियेपासून ती खूप दूर नैराश्याच्या खोल डोहात बुडाली होती. रितिकाला 8 दिवसांनी घरी सोडण्यात आले. पुष्पा, आदित्यला सगळं आता सांगितलं पाहिजे, विलास म्हणाले. अहो, पण आदित्यने हे सगळं ऐकून ठरवलेलं लग्न मोडलं तर? त्याच्या घरच्यांनीही आपण अजून काही बोललो नाही आहोत. पुष्पा, अगं ही गोष्ट लपवून नाही ठेवू शकत आपण. जे घडलं ते खरं सांगायचं आदित्यला, मग बघू. लग्न मोडलं तरी चालेल, पण खोटं बोलून गोष्टी लपवून मला माझ्या मुलीचं आयुष्य नाही बर्बाद करायचं. आदित्य जो निर्णय घेईल तो मला मान्य असेल. मी माझ्या मुलीला आयुष्यभर सांभाळू शकतो. आदित्यला विलासरावांनी रितिकाबद्दल म्हणजेच ती आजारी आहे, तू ताबडतोब ये असा कॉल केला. आदित्य आणि रितिकाची 4 महिन्यापूर्वीच एंगेजमेंट झाली होती. कंपनीच्या एका प्रोजेक्टसाठी आदित्य फॉरेनला गेला होता. तो परत आला की दोघांचे लग्न लावू देणार होते. पण त्यात एक दुर्घटना घडली, रितिकासोबत घडली. आदित्य सुट्टी घेऊन लगेच भारतात आला. घरी आता काही ऋतूबद्दल सांगू नको अशी विनंती विलासरावांनी त्याला केली होती. ऋतू, हे घे, थोडं खाऊन घे आणि मी छान केस विंचरून देते. आज तुला भेटायला कोणीतरी येणार आहे. पुष्पा ऋतूच्या रूममध्ये आली होती. ऋतूने बळबळ थोडं खाऊन घेतलं. शून्यात नजर लावून ती बसली होती. आईने तिचे केस विंचरायला घेतले तसेच ती दचकली आणि अंग आकसून घेतले तिने. ऋतू, अगं मी तुझी आई आहे तुझी, तू आपल्या घरात आहेस बाळा, असे तुला कोणी काही नाही करू शकणार.
पुष्पाने मायेने तिच्या डोक्यावरून हात फिरवला तेव्हा कुठे रितूला जरा विश्वास बसला. नाहीतरी कोणाला ती स्पर्श तिला नकोसा वाटत होता. आपल्याला कोणीतरी स्पर्श करते ही भावना तिला भीतीदायक वाटत होती. स्पर्शाची भीती बसली होती मनात तिच्या. रितू, रितू, कुठे आहेस तू? आवाज देत आदित्य आत आला. समोर पाहतं तर रितूचा भकास मुलूम चेहरा, कपाळावर बँडेज, हाताला बँडेज, डोळे खोल शून्यात गेलेले. रडून रडून डोळ्यातले आटलेले पाणी गालावर सुकून गेलेले. तिला अशी बघून आदित्यचे डोळे भरून आले. रितू, काय झाले तुला? आदित्य तिला हात हातात घेत म्हणाला. असे झटकून रितूने आपला हात त्याच्या हातून काढून घेतला. रितू, मी तुझा आधी आपली एंगेजमेंट झाली विसरलीस का? बोल ना, अशी अवस्था का झाली तुझी? तू मला ओळखत नाहीस का रितू? आदित्य तिला विचारत होता, पण ती शून्यात कुठेतरी हरवली होती. आई, काय झालं हे? आणि रितू मला का ओळखत नाही? तुम्ही सांगा काय झालं नेमकं? पुष्पा आधीला सांगत होती. इतक्यात विलास तिथे आले. पुष्पा, तू आधीला काहीही सांगू नकोस. जे काही सांगायचे ते सगळं रितू सांगेल. अहो, पण कसलीच शुद्ध नाही आहे ती. आधीला ओळखत पण नाही. ती कशी सांगणार? पुष्पा, अशा मानसिक अवस्थेत आपला माणूस त्याचा स्पर्श समोरच्याला माणसात आणण्याचे काम करू शकतो. जी गोष्ट बोलून होत नाही ती कधी कधी स्पर्शाने होऊन जाते. आधी रितूला सांगायला भाग पाडू दे, तरच आपली रितू त्या धक्क्यातून बाहेर येऊ शकते. ठीक आहे म्हणत पुष्पा बाहेर गेली. आदित्य रितू समोर बसला. रितू, माझ्याकडे बघ, नीट बघ. आपलं लग्न ठरलं आहे. तुला काय झाले ते सांगितलेस नाहीस तर मला कसे समजेल? तू पूर्ण बरी झाली आहेस आणि मी आहे मग सोबत तुझ्या. प्लीज बोल रितू, बोल. आदीने तिला जोरजोरात खांद्याला धरून हलवले. रितू त्याला ढकलून पाहत होती, पण आदित्य तिच्या पकडीत वरती पकड घट्ट होती. ते डोक्याला काय झाले, लागले तुला आणि हाताला पण? कोणी मारले का तुला रितू? की तुझा अपघात झालाय? बोल. आणि हे बघ आपले एंगेजमेंटचे फोटो म्हणत आदीने मोबाईलमधले त्याचे फोटो दाखवले. रितूने ते बघितले. तिला काहीतरी आठवले. आदीने तिचा चेहरा आपल्या हातात धरला. रितू, कोण होती ती लोक आणि कसे कधी घडले हे सगळं मला सांग रितू. आदीला तिची अवस्था बघून तिच्यासोबत काय घडले असेल याची कल्पना आली होती. आधी एकटक तिच्या नजरेत बघत होता. कुठेतरी रितूलाही आतून वाटले की हा आपला आधीच आहे. बोल रितू, मी त्या लोकांना जीवानिशी मारून टाकेल, त्यांनी तुझी ही अवस्था केली. आधी म्हणत रितूने त्याला घट्ट मिठी मारली. आधी तू कुठे होतास आधी? त्या लोकांनी माझी रितूला पुढे बोलवेना तसे त्यांनी तिला थोपटले आणि मनसोक्त रडू दिले. थोड्या वेळाने रितू शांत झाली. आधीने तिला प्यायला पाणी दिले. आधी आपली एंगेजमेंट झाली म्हणून मी खूप आनंदात होते. त्या दिवशी माझं क्विज, रेवा, सुषमा आणि पूजा आम्ही चौघींनी पार्टी द्यायला जायचे ठरवले होते. घरी येताना कॅबमध्येच आमचं बोलणं सुरू होतं. कॅब ड्रायव्हर कंपनीला रोज आम्हाला न्यायला सोडवायला येत असे, त्यामुळे त्याच्यावर आमचा विश्वास होता. पण कधी कधी तो विचित्र नजरेने मला बघत असायचा. पण मी त्याच्याकडे बघितले की हसायचा. मीही त्याची गोष्ट इग्नोर करत असे. त्या दिवशी आम्ही कंपनीतून जरा लेटच बाहेर पडलो, कारण एक मीटिंग होती. एक एक करत सगळ्यांना घरी सोडले. शेवटी मी एकटीच कॅबमध्ये राहिले. एके ठिकाणी नेहमीच्याच रस्ता सोडून तो ड्रायव्हर, बिरजू नाव त्याचं, भलतीकडेच कॅब नेत होता. मी विचारले त्याला, बिरजू हे कौनसा रास्ता है, कहाँ जा रहे हो तुम? मॅडम अभी पता चलेगा, रुको, म्हणत त्याने कॅब एका अंधाऱ्या सुनसान जागी आणली. मी खूप घाबरले होते. कॉल करायला फोन हातात घेतला तर बॅटरी संपलेली. बिरजूने कॅब थांबवली आणि तो मागे माझ्याजवळ आला. मॅडम आप बहुत खूबसूरत हो, मैं रोज देखता हूँ आपको, आपके टाइट जीन्स में नए नए फैशन के कपड़े, लिपस्टिक लगाए होठ, क्या बकवास कर रहे हो बिरजू? रितूने घाबरून विचारले. सही है मैडम, आप ही की खूबसूरती जवानी देख मैं आपसे प्यार करने लगा हूँ. त्याने रितूच्या अंगावर हात फिरवला. तिने जोरात थप्पड लावली त्याला. मॅडम अभी देखो इस थप्पड का जवाब, असं म्हणत बिरजूने एक फोन केला. जसे तिथे अजून दोन जण आले. ते पण बिरजूसारखेच सिक्युरिटी गार्ड वाटत होते. कौन हो तुम, क्या चाहिए तुम्हें? रितू बोलली. आप चाहिए मैडम, और आपकी ये मदमस्त जवानी जो मुझे हर रात सोने नहीं देती, बिरजू बोलत होता. रितू त्याला धक्का देत कारमधून उतरणार होती की त्या दोन माणसांनी तिला पकडले आणि कारमध्ये ढकलले. बिरजूने तिचे पाय धरले आणि त्या दोघांनी तिचे हात पकडले. रितू त्यांच्या तावडीतून सुटायला बघत होती, पण त्या तिघांसमोर ती हरली. बिरजूने तिची जीन्स काढली आणि तिला मारहाण करत तो तिच्या शरीरावर तुटून पडला. बिरजूच्या पाठोपाठ त्या दोन नराधमांनीही रितूवर अत्याचार केले. तिला मारहाण करून एका सुनसान रस्त्यावर फेकून दिले. रात्री गस्त घालणाऱ्या पोलिसांनी तिला मग हॉस्पिटलमध्ये नेले. हे सगळं सांगतानाही रितू रडत होती. आधीचेही डोळे पाणवत होते. रितू, मी आहे तुझ्यासोबत कायम. आता तुला सोडून कुठेही जाणार नाही. रितू त्याच्या कुशीत शिरून रडत होती. आधी तिला धीर देत होता. रितूला घेऊन आधी बाहेर आला. आई-बाबांना ती बाहेर आली यातच सगळं काही समजले. आई बाबा, काही काळजी करू नका. रितूसोबत जे झालं ते एक वाईट स्वप्न समजून विसरून जा. मी लवकरच रितू सोबत लग्न करणार आहे आणि जे घडले ते फक्त आपल्यात राहू दे. आता रितू पूर्ण बरी झाली आहे. बघा पुष्पा, मी म्हणालो होतो ना की आपल्या माणसाचा स्पर्श कधी कधी औषधाचे काम करून जातो. हो, खरं आहे तुमचे पुष्पा. बाबा, पण त्या गुंडांना पकडले का पोलिसांनी? आदित्य. हो आदित्य, लगेच हे गुंड पोलिसांना सापडले. आता हे लॉकअपमध्ये आहेत. Ritu, I love you stand, don't worry, I am always with you. आदीने रितूचा हात हातात घेतला, कधीही न सोडण्यासाठी. ही कथा समाप्त. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thanks.